वाठार स्टेशन येथे स्टेशन नूतनीकरण समारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पार पडला. या कार्यक्रमासाठी वाठार स्टेशन येथे ॲडव्होकेट सौ जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर या मान्यवर अतिथी म्हणून उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते कोनशिला अनावरण समारंभ पार पडला. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट सौ जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर आपल्या भाषणात म्हणाले की भारत भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर भारताचा विकास होत आहे व संपूर्ण भारतात पाचशे चोपन्न रेल्वे स्थानकांचा नूतनीकरणाचा समारंभ एकाच वेळी सर्व ठिकाणी पार पडत असल्याचा आपणा सर्वांना भारतीय म्हणून असल्याचा मोठा आनंद होत आहे. त्याच पद्धतीने भारत हा लवकरच जगावर राज्य करेल आणि हे फक्त शक्य आहे ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून. तसेच पुणे रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य विजूकाका चव्हाण यांनी आपल्या भाषणात सांगितले की वाठार स्टेशन हे ऐतिहासिक असे रेल्वे स्थानक असल्याने या ठिकाणाहून महाबळेश्वरला जाण्यासाठी एक रेल्वे ट्रॅक टाकण्यात यावा व लोकांना पर्यटनाचा मनमुराद आनंद घेण्यात यावा म्हणून ही संकल्पना खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी राबवावी ही आमची उत्तर कोरेगाव तालुक्याच्या वतीने आपणास मागणी राहील. त्याच पद्धतीने विजूकाका चव्हाण पुढे म्हणाले की वाठार स्टेशन सल्लागार समिती रेल्वे सल्लागार समितीच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी पुणे रेल्वे डिव्हिजनला या ठिकाणी असलेल्या समस्या तसेच रेल्वेसाठी अजून काय करता येईल हे वेळोवेळी सुचवत आलेलो आहोत. या कार्यक्रमाला यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दत्तानाना धुमाळ, केंद्रीय अर्थराज्यमंत्री तसेच स्वीय सहाय्यक अमितजी चव्हाण, सरपंच नीता माने, मंगल गंगावणे, पंचायत समिती सदस्य, उपसरपंच सचिन जाधव, शहाजी भोईटे, मनोज कलापट, राजेंद्र धुमाळ, योगेश करपे, मयूर धुमाळ, डॉक्टर अभय तावरे, चंद्रकांत पवार, दीपक मिसाळ, रेल्वे अधिकारी जैन टेंभेकर साहेब, चव्हाण साहेब, ल संगीता मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. मुकुंद मुकुंदराज काकडे, वाठार स्टेशन.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.